मला ट्रिपला जायचं आहे ना?
अगं दोनची ट्रेन आहे, झाली का तयारी तुझी?
होय होय, झाले तयारी. चला आता निघूया लगेच.
अरे बाबानू, कुठे निघालं हे जोडप?
आजी, फिरायला निघालोय.
अरे बाबानू, मतदान केलं ना वा?
नाही ना आजी, मतदान अजून केलेलं नाहीये, लवकर ट्रेन आहे.
अगं बायानो, असं नका का बाया करू. अरे बाबा, ही गरगरची परिस्थिती आहे रे बाबा, पण आपल्या आनंदासाठी फिरण्यासाठी कुणी मतदान विसरत होय?
अगं पण कशाला मतदान करायचं? आम्हाला तिकडे ट्रेन आहे, माहिती आहे ना तुला?
अरे बाबा, आपण म्हणून मी काय म्हणते, मतदान करा, आपली लोकशाही बळकट व्हायला पाहिजे ना व. कारण असो वा काम, आधी मतदान, आधी मतदान, बाकी सारं काम. म्हणून मी हा काय म्हणते या, मतदानासाठी वेळ काढा ना बाबा आणि आपली जबाबदारी पार पाडा नो बाबा बायानो.
होय होय आजी, अगोदर आम्ही मतदान करू आणि नंतरच फिरायला.
आता कसं अंग असं तर ऐका मंडळी, मतदार राजा जागतो, मतदार राजा जागतो, शहाण्यासारखा वागतो, शहाण्यासारखा वागतो, मतदार राजा जागतो, शहाण्यासारखा वागतो,
मतदार राजा जागतो, शाण्यासारखा वागतो.
सारे मिळून मतदान करू,
सारे मिळून मतदान करू,
लोकशाही बळकट करू,
लोकशाही बळकट करू.
सारे मिळून मतदान करू,
सारे मिळून मतदान करू,
लोकशाही बळकट करू.
लोकशाही बळकट करू.
हो.